नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. महायुती या विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्णपणे उद्ध्वस्त होईल, आपलं उपोषण नाट्य यशस्वी होईल असा मनोज जरांगेंचा होरा होता. महायुतीला पराभूत करण्यासाठी मनोज जरांगेंनी जंगजंग पछाडलं, परंतु त्यांच्या नौटंकीचा फारसा प्रभाव पडला नाही. जातवाद्यांना कोलण्यासाठी या जनतेने महायुतीच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान केलं आणि दुसऱ्या बाजूला धर्मनिष्ठ मराठ्यांनी जरांगेंचा निर्विवाद पराभव केला. खरं तर आता जरांगेंचं थोबाड फुटलेलं आहे, त्यांनी आपलं तोंड काळं केलं पाहिजे आणि घरीच गोधडी घेऊन आराम केला पाहिजे, परंतु जरांगे असं काही करताना दिसत नाही आहेत. त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाची तयारी सुरू केलेली आहे. खरं तर जरांगेंना थोडी तरी लाज लज्जा असेल तर त्यांनी आपलं तोंड काळं केलं पाहिजे, कारण त्यांचा वैचारिक पराभव झालेला आहे. जरांगे जर असं करत नसतील तर ही जबाबदारी जनतेने पार पाडली पाहिजे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे यांचं सतत तळ्यात मळ्यात सुरू होतं. निवडणुका लढवणार लढवणार नाही अशा प्रकारच्या उलटसुलट भूमिका ते सातत्याने घेत होते. मतदानाच्या काही दिवस आधी त्यांना बहुधा निवडणुकीचा रागरंग लक्षात आला, जनतेचा कल लक्षात आला आणि त्यामुळे ते तोंड आवळून गप्प बसले होते. ते येवल्यात गेले, त्यांनी छगन भुजबळांच्या विरोधात प्रचार केला आणि समर्थकांना संकेत दिले की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं. एका बाजूला पाडापाडीची राजकीय खेळी खेळत असताना मनोज जरांगे यांनी आपल्या राजकारणाला भावनिक तडका देण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यांनी जाहीरपणे असं सांगितलं की आता शरीर साथ देत नाहीये, आपण फार दिवस जगत नाहीये. गेले काही महिने मनोज जरांगे सतत उपोषण करतायत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सभा घेत आहेत आणि त्यांना असा साक्षात्कार झालेला आहे, त्यांचा असा गैरसमज झालेला आहे की आपण मराठा समाजाचे मसीहा आहोत, सोबत मुस्लिमांचे सुद्धा मसीहा आहोत. त्यामुळे अशा प्रकारचं जर भावनिक आवाहन आपण केलं तर महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट येईल आणि या लाटेमध्ये महायुती वाहून जाईल. प्रत्यक्षात तसं काहीच झालेलं नाही आहे. प्रत्यक्षात जनतेने अशा प्रकारे मतदान केलं की जरांगेंचं संपूर्ण आंदोलन वाहून गेलं. महायुतीचं सरकार येणार आहे आता स्पष्ट झालेलं आहे आणि काही दिवसापूर्वी आपण फार जगत नाही अशा प्रकारची भाषा करणारे जरांगे आता खडखडीत बरे झालेले आहेत आणि महायुतीच्या विरोधात शड्डू ठोकून तयार झालेले आहेत. भाजपाने गोड बोलून मराठ्यांची मतं घेतली अशा प्रकारचा दावा Manoj Jarange Patil करतायत. खरं तर त्यांनी आपलं थोबाड आवरण्याची गरज आहे, कारण मनोज जरांगे यांना विचारून काही मराठ्यांनी मतदान केलेलं नाही आहे. किंबहुना मनोज जरांगे यांचं आव्हान फाट्यावर मारून त्यांचा राजकीय अजेंडा तुडवून मराठ्यांनी मतदान केलेलं आहे. मराठ्यांना या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने मुस्लिमांच्या दावणीला, सज्जाद नोमानीच्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न मनोज जरांगे यांनी केला होता. मराठ्यांनी या रणनीतीला चोख उत्तर दिलेलं आहे. मराठ्यांनी मनोज जरांगे यांच्या हिरवट राजकारणाला मुठमाती दिलेली आहे आणि भगव्याची झळाळी वाढवण्याचं काम केलेलं आहे. आंदोलनाच्या सुरुवातीपासून मनोज जरांगे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात बोलतायत, अपप्रचार करतायत. लोकांना शिसारी येईल इथपर्यंत मनोज जरांगे त्यांच्या विरोधात बोललेले आहेत आणि भविष्यात सुद्धा त्यांचा हा उद्योग ते सुरू ठेवतील अशा प्रकारची शक्यता आहे. मनोज जरांगे सातत्याने एका जातीला टार्गेट करत होते आणि त्यांच्या या विखारी राजकारणातून ब्रिगेडी मानसिकतेचा वास येत होता. जरांगेंनी आपल्या जातवादी राजकारणामुळे महाराष्ट्रामध्ये जो विखार निर्माण केला होता त्या विखाराच्या विरोधात मराठेच एकवटले. सातारचे उदयनराजे, शिवेंद्रराजे, नारायण राणे त्यांचे दोन्ही सुपुत्र, आशिष शेलार, अमित साटम, राम कदम, राधाकृष्ण विखे अशी तमाम नेते मंडळी मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलायला लागली. अजित पवारांनी सुद्धा त्याला साथ दिली. Eknath Shinde तर बोलतच होते. आणि या सगळ्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली की मनोज जरांगे हे मराठ्यांचे नेते नाही आहेत. मराठा समाज मनोज जरांगे यांच्या पाठीशी एकवटला आहे ही बाब काही सत्य नाही आहे. आणि या एकमुखी उत्तरामुळे मनोज जरांगे यांचं जे जातवादी राजकारण आहे ते डळमळायला लागलं आणि या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे की हे राजकारण पूर्णपणे पराभूत झालेलं आहे. निवडणुकीच्या आधी हे पुरेसं स्पष्ट झालं होतं की मनोज जरांगे हे पेरूच्या आशेने विठू विठू करणारे पोपट आहेत. त्यांच्यासाठी ज्यांनी ही संपूर्ण पटकथा लिहिली ते पटकथाकार राजेश टोपे आणि रोहित पवार यांची या निवडणुकीमध्ये काय दैना झाली पहा. महाराष्ट्रामध्ये जातीचा विखार पेटवण्याबद्दल महाराष्ट्राच्या मतदारांनी त्यांना जबरदस्त शिक्षा दिलेली आहे. राजेश टोपे यांचा तर पराभव झाला आणि रोहित पवार हरता हरता जिंकलेले आहेत. या संपूर्ण कथानकाचे जे दिग्दर्शक आहेत त्यांची अवस्था त्यांच्यापेक्षा वाईट झालेली आहे. जाणते भावी पंतप्रधान आणि जरांगेंना नाचवणारे मदारी त्यांच्या हातात फक्त दहा आमदार उरलेले आहेत. मराठा समाजाला चिथावणी देण्याचा एककलमी अजेंडा जरांगे सुरुवातीपासून राबवत आहेत. ही चिथावणी अर्थात देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या विरोधात होती. परंतु मराठा समाजाने डोळसपणे काम केलं. त्यांच्या लक्षात आलं की सत्तेवर असताना सारथीसारखा उपक्रम कोणी राबवला, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ कोणी निर्माण केलं आणि त्या महामंडळाच्या माध्यमातून हजारो लाखो तरुणांना कोणी आर्थिक सहाय्य केलं, दहा टक्के आरक्षण मराठ्यांना कोणी दिलं, या सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करून मराठा समाज एकमुखाने महायुतीच्या पाठीशी उभा राहिला. आणि त्याचा परिणाम असा झाला आहे की महाराष्ट्रामध्ये जातीच्या विखाराचा पराभव झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या लुच्चेगिरीचा पराभव झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या जातींनी एकवटून हिंदुत्वाचा विजय केलेला आहे. महायुतीचं सरकार आता सत्तेवर येणार आहे आणि या विजयानंतर सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर गेल्या सत्ताकाळामध्ये महायुतीने एक घोषणा केली होती आणि ती घोषणा अंतरावली सराटीमध्ये ज्यांनी जाळपोळ केली, ज्यांनी दगडफेक केली त्या मनोज जरांगे यांच्या विरोधात एस आय टीची घोषणा महायुती सरकारने केलेली. आता या एस आय टीने व्यवस्थित काम केलं पाहिजे आणि जे दोषी आहेत, ज्यांनी मराठवाड्यामध्ये अनेकांची घरं जाळली, मालमत्ता जाळल्या, ज्यांनी दगडफेक केली, ज्यांनी महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न केला, अशा लोकांना हुडकून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. ज्यांनी महाराष्ट्रामध्ये जातीय विखार निर्माण करण्याचं काम केलं, ज्यांनी हिंदूंना विभाजित करण्याचं काम केलं, ज्यांनी महाराष्ट्र तोडण्याचं काम केलं, अशा लोकांना कायदेशीर मार्गाने शिक्षा होईल हे पाहणं ही सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने ही जबाबदारी पार पाडली पाहिजे. ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आग लावण्याचा प्रयत्न केला त्यांचे पुठ्ठे सजवण्याचं काम महाराष्ट्राच्या आगामी गृहमंत्र्यांनी करण्याची गरज आहे. या विधानसभा निवडणुकांचे जे निकाल आले त्या निकालामुळे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे. जरांगे कितीही दावा करत असले की त्यांच्या पाठीशी मराठा समाज आहे, मराठा समाजाने हा दावा खोटा आहे हे या निकालातून स्पष्ट केलेलं आहे. मराठा समाज महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलेला आहे.
त्यामुळे आता मराठा समाजाच्या नावाने पुन्हा एकदा कोण उपोषणाची भाषा करत असेल, पुन्हा एकदा महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करत असेल तर सरकारने त्याच्यावर कायदेशीर इलाज केला पाहिजे, त्यांची रवानगी तुरुंगात केली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि अशा प्रकारे त्यांच्यावर जरब बसवली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी महाराष्ट्र पेटवण्याची भाषा कोण करणार नाही. आणि ज्या लोकांनी या चिथावणीला बळ देण्याचं काम केलं, ज्या लोकांनी जे सी बीने जरांगेंवर फुलं उधळली, त्यांना फायनान्स केला, त्यांच्यासाठी गर्दी जमवली, ते जे कथा पटकथाकार आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांचासुद्धा बंदोबस्त हे सरकार करेल अशी महाराष्ट्राच्या तमाम मतदारांची अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काही सांगितलं त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना कठोर व्हावं लागेल आणि हे जे घरचे भेदी आहेत त्यांचा बंदोबस्त करावा लागेल. या व्हिडिओमध्ये मी जी मतं व्यक्त केली त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा. News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.